नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या गुरुवारी म्हणजे बारा जून दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल चौऱ्याहत्तर काठेवाडी शेळी आहेत. चौऱ्याहत्तरपैकी मित्रांनो एकोणसत्तर शेळी ही तुम्हाला टोटली गाभणी भेटणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो पाच शेळ्या तुम्हाला चालू वेलेल्या म्हणजे ताज्या जनलेल्या शेळ्या तुम्हाला पाच बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, गाडी ही गुरुवारी येणार आहे. दोन दिवस अगोदरच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचत आहे. म्हणजे तुमचा जो यायचा बजेट असेल तुम्ही दोन दिवसामध्ये गाडी घोडीचा बजेट किंवा पैशाचा तुमचा बजेट तुम्ही करू शकतात. तर मित्रांनो, गाडीमध्ये टोटल पंधरा पाठी देखील तुम्हाला बघायला भेटणार आहेत, ज्या फडकर पाठी अशा क्वालिटीच्या तुम्हाला बघायला भेटतील. तर तुम्ही बघू शकता अशा पंधरा पाठी आहेत. जर कोणाला घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा. विजूभाऊ वेळे त्याचबरोबर रामदास शेठ वेळे यांचा मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. तर मित्रांनो, टोटल जी एकोणसत्तर शेळी गाभणी आहे त्याच्यामध्ये जवळपास जी साठ शेळी किंवा पंचावन्न पन्नास पंचावन्नची शेळी ही शेळी तुम्हाला महिन्याच्या आत जनणारी शेळी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. म्हणजे जनाच्या तोलावरती तुम्हाला ही शेळी बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, काही ज्या पंधरा वीस शेळ्या किंवा ज्या दहा पंधरा शेळ्या असणार आहेत या तुम्हाला थोड्या लेट शेळ्या बघायला भेटतील. तर क्वालिटी कसं काय तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणारच आहे. तुम्ही संपूर्ण क्वालिटी बघू शकतात, कसं काय क्वालिटी आहे गाडीमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. या बघा शेळींची क्वालिटी वगैरे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून काठेवाडी शेळ्यांची गाडी ही चाळीसगावमध्ये तुम्हाला बघायला भेटत नव्हती. त्याला कारणीभूत म्हणजे असं, जो मागचा काही कालावधी गेला त्या कालावधीमध्ये तुम्हाला गाभणी शेळ्या आणि वेलेल्या शेळ्या खूप कमी बघायला भेटल्या, त्याच्यामुळे गाडी वगैरे येत नव्हती. आणि दुसरा पॉईंट म्हणजे बकरी ईदमुळे गा गाडी आणण्यासाठी खूप मोठा प्रॉब्लेम रस्त्यावरती येत होता, त्याच्यामुळे तुम्हाला काठेवाडी शेळ्यांच्या गाड्या बघायला भेटल्या नाही. पण आता ईदनंतर नक नुकतीच आता विजूभाऊ वेळे यांची ही पहिली काठेवाडी शेळीची गाडी तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तसंही विजूभाऊ वेळे यांनी बऱ्यापैकी पूर्ण वर्षभर तुम्हाला शेळ्या पुरवल्या आहेत, तुम्ही पाहिले असतील, आपण व्हिडिओ त्यांचे टाकत गेलेलो आहेत. तर ही राजस्थानची खरेदी तुम सॉरी राजस्थान म्हणतो मी, ही गुजरातची खरेदी तुम्हाला बघायला भेटते आहे. गुजरात काठेवाडमधून तुम्हाला या शेळ्या जुनागड, बोटाद, त्याचबरोबर मित्रांनो अजून जो काही पट्टा असेल त्या पट्ट्यातनं विजूभाऊ वेळे यांनी ही खरेदी केलेली आहे. तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. मोबाईल नंबर विजूभाऊ वेळे यांचा पण दिलेला आहे, रामदास शेठ वेळे यांचाही दिलेला आहे. विजूभाऊ वेळे खरेदीसाठी तिकडे गेलेले आहेत. जर तुम्हाला काहीही किमतीविषयी किंवा अजून काही माहिती लागत असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. विजूभाऊ वेळे खर खरेदीसाठी तिकडे आहेत. बऱ्याचदा तुम तुमचा जर फोन उचलला गेला नाही तर तुम्ही रामदास शेठ यांच्याशी देखील कॉन्टॅक्ट करून तुम्ही विचारू शकतात. हे बघा, शेळ्या वगैरे शेळ्यांची संपूर्ण क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो, भरपूर दिवसानंतर काठेवाडी शेळींची अशी भरभरून गाडी येत आहे. तर नक्कीच संपर्क साधा. भरपूर दिवसापासून तुम्ही वेटिंगवरती होते काठेवाडी शेळींसाठी. मला देखील भरपूर कॉल आले की आकाश भाऊ काठेवाडी शेळ्या का येत नाही आहे, का बरं बंद आहे? तर त्याला कारण हेच होतं की तोलावरच्या शेळ्या कमी येत होत्या किंवा गाभणी शेळ्या कमी येत होत्या. एक साय सायकल असते, तेवढ्या कालावधीमध्ये मित्रांनो तोलावरच्या किंवा या शेळ्या कमी असतात. आता इथून पुढे तुम्हाला शेळ्या वगैरे गाभणी बघायला भेटतील. पण तरीही सगळ्यांना सांगणं आहे, तुम्हाला जर शेळीबद्दल समजत नसेल तर तुम्ही एखादी कोणीतरी तुमच्या जवळपास असतोच प्रत्येक गावामध्ये वयस्कर व्यक्ती किंवा कोणीतरी शेळीपालक ज्याला शेळ्यांबद्दल संपूर्ण अनुभव असतो, अशा व्यक्तीला घेऊन या. जो कोणी नवीन असेल त्याच्यासाठी सांगणं आहे, कारण की व्यापाऱ्याला संपूर्ण शेळ्या या विक्रीसाठीच असतात. तुम्हाला चॉईस दिलेली असते, तुम्हाला पटतील त्या शेळ्या तुम्ही घेऊ शकता. जर कोणीही नवीन असेल तर तरी सोबत कोणाला कोणाला घेऊन येणे आणि खात्रीशीर शेळ्या तुम्ही खरेदी करू शकतात. शेळींची क्वालिटी एक नंबरच असते, फक्त फरक एवढा असतो एखाद्या वेळेस कच्ची लागलेली असते किंवा मग थोडीशी लेट असते, हे देखील बघायला भेटते. तुम्ही आता बघा, हे तिकडचे शेळी पालक आहेत, शेळ्या मेंढ्या सगळ्या बघायला भेटेल. जोडा बघा, एक नंबर जोडा तुम्हाला बघायला भेटणार आहे काठेवाडी शेळींचा. मोजून मित्रांनो दुसऱ्या दुसऱ्या वेतातला जोडा तुम्हाला हा पाहायला भेटणार आहे. जर कोणाला दुधासाठी शेळ्या घ्यायच्या असतील तर दुधासाठी मित्रांनो तिसऱ्या वेतापासून पुढच्या शेळ्या भरपूर दूध काढत असतात, पण पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये थोडं दूध वगैरे कमी असतं. ही प्रत्येक जनावराच्या बाबतीत ही गोष्ट घडत असते. पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये थोडं दूध कमीच असतं, पण तिसऱ्या वेतापासून मित्रांनो एकदम भरभरून दूध असतं, तुम्हाला बघायला भेटेल. शेळींची क्वालिटी बघा तुम्ही कशी शेळी, एक नंबर क्वालिटी शेळ्या आहेत. टोटल चौऱ्याहत्तर काठेवाडी शेळ्या, पंधरा पाठी काठेवाडी फडकर पाठी तुम्ही त्या देखील घेऊ शकता. पंधराच्या पंधरा पाठी. काय रेट वगैरे असेल हे तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलून खरेदी वगैरे करू शकतात. हे बघा, मेंढ्या वगैरे आणत नाही विजू वेळे. बरेच लोकांना मेंढ्या वगैरेसाठी देखील लोक कॉल करतात, पण मेंढ्या वगैरे आणत नाही, म्हणून मेंढ्यावाल्यांनी कॉल करू नये विजू वेळे यांना. फक्त ज्याला पाठी शेळ्या, आता बघा ह्या शेळ्या तुम्हाला काही शेळ्या कच्च्या बघायला भेटतील. बघा या थोड्याशा, हे बघा, पण या पण गाभणी शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. पण तरीही तुम्ही आता बऱ्याच जणांना कासेवरनं समजणार नाही, तर मायांग वगैरे असेल त्या गोष्टीवर तुम्ही समजू शकतात. आणि गाभणी शेळीवरती चमक वगैरे असतेच, त्याच्यावरनं देखील समजतं. आता बघा मायांग दाखवत आहे, व्यवस्थित कॅमेरा गेलेला नाही आहे दाखवताना, कॅमेरा खाली शेपवरती दाखवत आहेत, गड्डे वगैरे लागलेले आहेत है ना, शेप उचकून दाखवतो, याचा अर्थ गाभणीच आहे. तरीही खात्री करताना जर तुम्ही नवीन असणार तर कोणालाही घेऊन या, कारण की तुम्हाला तुमच्या हाताने चॉईस करायची शेळी. तुम्हाला एकही शेळी व्यापारी बांधून देत नाही की तुम्ही ही शेळी घ्या का ती शेळी घ्या. तुम्हाला कुठल्याही प्रकारे फोर्स नसतो शेळ्या घेताना, तुम्ही स्वतंत्र असता शेळ्या घेताना, तुम्हाला पटतील त्या शेळ्या तुम्ही खरेदी करू शकतात. हे बघा, जर नाही पटला माल तर तुम्ही बिंदास नाही बी केलं तर चालतं. बरेच जण म्हणतात की आम्ही गाडी घेऊन आलेलो आहे, तर मित्रांनो तुम्ही गाडी नाहीही घेऊन आले तरी चालतं. तुम्ही बसने या, ट्रेनने या, तुम्हाला इथून गाडी करून देऊ. इथं पण भरपूर गाड्यांच्या सोय आहेत, तुम्हाला इथून देखील गाडी करून दिली जाईल. <clears throat> तुम्ही तिकडनं बसने या किंवा कशाने बी ना, म्हणजे तुम्हाला असं वाटणार नाही की आम्ही आलो म्हणजे आम्हाला शेळ्या घेऊन जावंच लागतील.
तर आपण ही देखील सगळ्यांना सांगत असतो आणि तसेच व्यापारी देखील सांगतात, विजू पण तेच सांगतात, तुम्ही लागलं तर बसने या किंवा ट्रेनने या, तुम्हाला शेळ्या पटल्या, माल पटला तर खरेदी करा, सौदा घडला तरच खरेदी करा, तुम्हाला किमती पटल्या तर खरेदी करा. लोकांना किमती पटतात, क्वालिटी पटते म्हणून लोक दाम वगैरे लावत असतात. बरेच जण व्हिडिओ बघत असतात, व्हिडिओमध्ये बघताना बोलत असतात की एवढ्या किमती असं तसं. पण मित्रांनो, हे ज्यालाच कळलं त्यालाच समजते काठेवाडी शेळीबद्दल काय आहे काय नाही असं. व्हिडिओमध्ये आणि समोरमध्ये खूप फरक पडतो. आपल्या गावरानी शेळीच्या तुलनेत डबलची शेळी असते ही. आणि सध्या गावरानी शेळींचा दहा बारा हजारचा भाव चालू आहे गावरानी शेळींचा. आप तुम्ही जर आपला चाळीसगाव बाजाराचा व्हिडिओ बघत असणार तर अक्षरशः सांगताना लोक पंधरा हजार, सोळा हजार, सतरा हजार देखील किंमत सांगत असतात, पण तो सौदा होतो बारा हजार, तेरा हजार किंवा अकरा हजार असा देखील सौदा होत असतो, जशी क्वालिटी घेतली तशी. आणि अशी क्वालिटी तुम्हाला फैजपूर बाजाराला गावरानी बघायची असेल तर तिकडे लय ताप टाईट दाम आहे मित्रांनो. तुम्ही आजूबाजूचे पहिले अगोदर बाजार फिरा, मग काठेवाडी शेळी घ्या, कारण की काठेवाडी शेळी ही जातीवंत शेळी, दुधासाठी भरभरून शेळी असते, पिल्ल्यांचं प्रमाण चांगलं आहे, काटक शक्ती चांगली आहे, रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे. कारण की ही शेळी काय कुठलीही अशी फार्म सारखी शेळी नाही आहे, डायरेक्ट जंगलामध्ये फिरणारी शेळी आहे. म्हणून सांगतोय की बघा जंगलात बच्चे पण आहे, शेळ्या पण. तुम्ही आपले जेवढेही व्हिडिओ पाहिले असतील आत्तापर्यंत तीन वर्षामध्ये तुम्हाला मित्रांनो असा एकही व्हिडिओ सापडला नसेल की आपण फार्म फार्म तुम्हाला दाखवलं असेल. डायरेक्ट जंगलात फिरणारे एकदम ओरिजिनल फार्मर शेतकरी लोक तुम्हाला हे बघायला भेटतील. जसं बघा असं शेतामध्ये चरताय, बच्चे पण दिसतात तुम्हाला, सगळ्या गोष्टी बघायला भेटत आहेत. तर असं तुम्हाला कुठेही बघायला भेटणार नाही की तुम्हाला फार्मवरती घेऊन गेलो मग फार्मवरती तुम्हाला शेळ्या वगैरे दाखवलं किंवा बच्चे वगैरे दाखवलं. तुम्हाला यांचे वाडे बघायला भेटतील, जेवढ्या जागेवरती ते शेळ्या वगैरे थांबवत ते वाडे बघायला भेटतात. तर बघा दुसऱ्या वेताची पाट एक नंबर क्वालिटी. आता ही पण बघा, आता एकाच व्यक्तीने कॅमेरा पण पकडणं, मोबाईल आणि काशी पण दाखवणं, त्याच्यामुळे तरी पण तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीत शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बघा आता ही शेळी बघा दुसऱ्या हातातली फक्त मित्रांनो. बघा आता एवढं मोठं माप का बरं होतं, याला कारण असं आहे की शेळी ही लेट लावली जाते म्हणून एवढं मोठं माप होत असतं. हे बघा बघा या शेळ्या टोटल तुम्हाला बघायला भेटतील. तर सगळ्यांना सांगणं, जर तुम्हाला वाटतं की आम्हाला इथं आल्यावर की खरेदी करावं लागतं तर तुम्ही बसने या, ट्रेनने या, ट्रॅव्हलने या, मोटरसायकलने या, इथून तुम्हाला गाडी लावून दिली जाईल. क्वालिटी तुम्ही बघू शकतात, जी क्वालिटी दाखवतोय हीच तुम्हाला घ्यायला भेटेल. मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून तुम्हाला जी कुठली शेळी आवडते असेल त्या शेळ्या तुम्ही स्क्रीनशॉट मारून देखील खरेदी करू शकतात. ज्यांना कोणाला पट्टी घ्यायची असेल तर पट्टीमध्ये योग्य दरामध्ये तुम्हाला शेळ्या वगैरे भेटतील. या बघा शेळ्या वगैरे, माप बघा कुठं चाललं आहे शेळींचं. जे तुम्ही कुर्बानीला बोकड पाहिलं असेल तेवढं माप तुम्हाला इकडे शेळींचं बघायला भेटणार आहे. हे बघा शेळ्या, तुम्ही बघू शकता शेळ्या वगैरे. टोटल मित्रांनो जेवढ्याही शेळ्या खरेदी केलेल्या आहेत संपूर्ण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. चौऱ्याहत्तर शेळी खरेदी केली होती, बाकी राहिल्या असतील. चौऱ्याहत्तरपैकी पाच शेळ्या फक्त या वेलेल्या आहेत, जनलेल्या आहेत. एकोणसत्तर शेळी तुम्हाला गाभणी बघायला भेटेल, पंधरा फडकर पाठी घ्यायला भेटतील. आताच संपर्क साधा. विजूभाऊ वेळे तसेच रामदासभाऊ वेळे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. गाडी ही गुरुवारी बारा जून दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. तर नक्की संपर्क साधा. धन्यवाद.